सावकार येऊ का?
या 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 शांताबाई या, बसा.
नमस्कार.
नमस्कार. बसा बसा बसा.
आज खूप निवांत बसले सावकार.
हा, आता काही काम नाही,
हां हां
मोकार पैसा आहे.
हां आता तुम्हाला काही सावकार म्हटल्यावर काही पैशाला कमी.
आमचं काम काय, पैसे व्याजाने द्यायचं आणि हप्ते गोळा करायचे, बाकी काय काम,
हां, बाकी काही नाही, मग निवांत.
निवांत.
मी असं काम आणलं होतं, थोडं आमची गरिबाची बी मदत करीत चला.
हा, गरिबाची
हां,
काय मदत करायची आम्ही?
थोडी गरज होती पैशांचीच, बाकी दुसरं काय राहणार आहे.
पैसे?
हां, ते मुलीला शाळेत फी भरायची ना.
हो का,
हां, एक पंचवीस तीस हजाराची करा मदत, जास्त नाही मागत तुमच्याकडं.
हो का.
हां
तुम्हाला खरं सांगू का,
हां
इतका पैसा वाटला गेलेला आहे,
हं.
आता परत द्यायला कोणाला शिल्लकच राहिलं नाही.
हा ना.
हो,
आता तुम्ही एवढ्या लोकांना पैसा दिला आणि या शांताबाईची नाही गरज करते तुम्ही.
आता मार्केटमधून आला नाही ना पैसा, घेऊन तर लय लोक गेले पण येऊ नाही राहिले.
अहो द्या, माझ्या मुलीच्या भवितव्याचा प्रश्न आहे. तिला आज फी भरली तर ती पुढं शिकली तर काहीतरी नोकरीला लागल. ते काय आहे, शिक्षक आहे ना, तशी शाळेत बसून नाही देऊ राहिले, तिला वर्गाबाहेर हाकलून दिलं.
हो का, तुमची अडचण समजते मला, पण मग नाही आहे ना पैसे.
आता तुम्ही तर आत्ता मगाशी आले आले तर बोलले माझ्याकडं मोकार पैसा आहे, नुसता पैसा वाटायचा आणि गोळा करायचा एवढंच काम आहे मला. आणि आता लगेच म्हणून राहिले माझ्याकडं काहीच नाही आहे. काय सावकार तुम्ही? अहो द्या या गरीबाच्या पोरीसाठी, तुमचे देईल ना मी, तुमच्या काय ठेवणार आहे का
कोणाचा तरी फोन आला बरं का. हॅलो, हा बोला. दोन लाख रुपये पाहिजे होते का? बरं, आपलं व्याज वगैरे माहिती आहे ना? बरं बरं बरं, लगेच येतो मी, पाच दहा मिनटात पोहोचतो तुमच्याकडे. चालतंय चालतंय. चला, मला अर्जंट फोन आला, मला जावं लागेल.
सावकार? मी पण व्याज देईल ना.
हां,
आता तुम्ही इतक्यात बोलले ना दोन लाख रुपये लोकांना तुम्ही देता आणि मला वीस पंचवीस हजार रुपये नाही देते.
आता तुमची परिस्थिती बेताची आहे, नाही दिले तर कुठं खेटा घालत बसू? हा, कोण ताण करून गेली एवढा?
अहो सावकार देईल ना मी.
तुम्ही निघा, तुम्ही निघा, तुम्ही ना निघा, मला त्रास देऊ नका.
अहो माझ्या मुलीच्या भवितव्याचा प्रश्न आहे.
नाही नाही, ज्याची ऐपत आहे ना, जो श्रीमंत आहे, देणारा आहे, त्यालाच मी देत राहतो.
अहो गरीबाला मदत करावं कधीतरी सावकार.
नाही नाही, तुम्ही या, तुम्ही तुम्ही ना मग आता वेळ खाऊ नका.
अहो एवढं हे नका करू. अहो तुमच्या पैशी पदर पसरते वाटलं तर द्या.
प- नाही नाही, हे एवढं असं दयावाया करायची नाही. मी माणूस पाहून पैसे देतो, समजलं? तुम्ही निघा. माझ्या ओळखीतले जे काही थोडेफार देऊ शकतील असेच लोक मी पाहतो. तुम्ही निघा बरं.
अहो मी व्याज पण दिलं असतं हो तुमचं.
नाही नाही, काही देऊ नका मला, तुम्ही तात्काळ ठेवा, निघा.
काय माजेल सावकार आहे. हं? पोरीच्या फी भरायचं सांगितलं तरी त्याला दया येईना. ठीक आहे
पोरी तुझं, पोरी तुझं मला सार बघायचं, डोळ्याची बावली पुढं पुढं पळते या मायेची सावली. पोरी तुझं, पोरी तुझं, पोरी तुझं मला सार बघायचं. <laughs> काय बघायला भेटत नाही बाप, नुसत्या गाण्यावर समाधान. पोरी तुझं मला सार बघायचं, काय खरं नाही.
सावकार येऊ का?
परत आल्या काय तुम्ही?
अ, हा.
अहो माझ्याकडे पैसे नाही आहे, तुम्हाला सांगितलं ना.
अहो सावकार, अ, पैशाचं काम नव्हतं ते, थोडं दुसरं काम होतं ना.
दुसरं काम आहे ना?
हा हा.
एक खडकू भेटणार नाही बरं का.
नाही नाही, पैसे झालं माझं.
झालंय ना?
हा दिले मला एक जणांनी.
दिले ना?
फी पण भरली पोरीची शाळेत.
हं, बरं आहे मग.
हम्म.
आता काय दुसरं काम आहे तुमचं, बोला.
ते अ, बसू का?
हा आता बसा ना, आता काय टेन्शन नाही.
मी असं काम आणलं होतं तुमच्यासाठी.
हम्म.
एक मुलगी आहे, खूप छान आहे दिसायला,
हम्म. हा हा.
गोरीपान आहे आणि वय पण कमी आहे.
हो का? हो.
फोटो आहे मोबाईलमध्ये.
काय बोलता?
हां बघायचा काय?
दा हां दाखवा ना.
म्हणजे माझ्या मनात तसं काही नाही आहे, पण म्हटलं सांगून पाहावा सावकाराला नाही का.
हा हा हा.
हां, आणि तुम्हाला एकदम खुश करून टाकील.
काय बोलता?
हो एकदम म्हणजे एकदम छान, सुंदर आहे, एकदम अप्रतिम.
हो का?
हो माझ्या ओळखीची आहे, माझं बोलणं झालंय तिच्यासोबत.
असं आहे का?
हम्म.
अरे बापरे, मग दाखवा ना फोटो.
हा दाखवू का मग?
हा मग छायला, तुम्ही लय मोठं काम केलं बा.
अहो तुम्हाला आता काय सांगायचं.
बापरे,
या बा,
हो असे काम करायचे ना. बाप रे बाप,
कसा आहे फोटो?
एकच नंबर आहे हो.
काय वय असेल होईच?
अहो फक्त एकोणावीस.
काय बोलता?
तुमचं किती वय?
माझं आता चाळीस पंचेचाळीस.
कलर कसा आहे कलर?
बापरे बाप.
तब्येत
हो
गुटगुटीत.
हा ना, कवळी एकदम.
हम्म.
बापरे, पाहून खुश झालो मी.
हा ना, लय प्रेम देईल.
बापरे. हा तुम्ही जुगाड लावा ना माझा.
हा अहो, मग त्याच्यासाठीच तर आले मी.
हा हो
मग म्हणलं सावकाराकडे जाऊन बघावा. हम्म.
हो बाप बाप मी मला तो फोटो पाठवा, फोटो पाठवा ना बरं का.
पाठवू का? अं, हम्म.
फोटो पाठवा आणि पुढचं कामाला लागा तुम्ही.
हा हा
तुम्ही बोलेल ना त्यांच्याशी?
तुमच्या नंबरवर फोटो पाठवते.
हा फोटो पाठवा. पाठवला का?
आला का पा बरं.
हो आला हो. बापा बा, ही एखाद्या हिरोईन सारखीच दिसतो हो.
मग कसं आहे पाखरू?
एक नंबर आहे. बरं काय आता?
बरं मी काय म्हणते सावकार, या बा माझं बोलणं झालंय तिच्यासोबत सगळं, तुम्ही काही बोलू नका.
हां हां हो हां नाही नाही
तुम्ही फक्त तुमचं काम करायचं, मी माझं काम केलं, बरोबर ना?
हो हो बरं बरं हो
बरं मग आता आहे ना तिला वेळ नाही आज,
हां बरं हां
तिला मी फोन करील दुपारी, तुला वेळ कधी, ती जेव्हा सांगेल तेव्हा मी तुम्हाला फोन करते.
हां हो हां चालतंय चालतंय.
पण रेट लई हा,
किती
दाबून घेते.
किती?
वय कमी आहे ना तुमचं, एवढं मोठं वय झालं, तुम्हाला कमीच वयाची पाहिजे ना.
हो हो हां नाही बरोबर बरोबर. हो हो कमीच ना, मजा येते ना.
हां हा मग त्याच्यामुळं पैसे खूप घेईल,
हो हां किती पण?
तरी घेईल ती तीस एक हजार.
तीस हजार देऊन टाकू ना, तीस काय मग मग आता एवढे पडेल पैसे मग.
हो तीस हजार काय तुमच्या पायाची धूळ आहे. हां हा मग तेच ना.
बरं मग कधी द्यायचे आणि कधी काम होईल मला ते सांगा.
मी तुम्हाला फोन करते ना, फोन करते ना मग.
हा मग पैसे
पैसे ते आधी टाका ना, आधी द्यावं लागतील ना.
तिला का न नंबर द्या ना.
हो मग. हां पैसे माझ्या फोनपेवर टाका, मी तिला टाकते, तिचा नंबर नाही देत तुम्हाला.
असं नाही का?
नाही नाही मी डायरेक्ट मुलगी देते, नंबर नाही देत कोणाला.
हां हां नाही
हो मग तुम्ही टाका माझ्या अकाउंटवर.
असं आहे का?
हो टाकले का?
तोच नंबर ना?
हां माझा नंबर तर माहिती आहे ना तुम्हाला.
आले का पा?
आले आले.
हा बरं, मग कुठे यावं लागेल, कधी यावं लागेल?
तुम्हाला सगळं सांगते सावकार, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका.
हा. हा
पण मी फोन करील तेव्हाच बरं का.
हा हा हा
आता आहे ना फोटो काही जास्त पाहत नका बसू, ते नजर लागते ना.
हा हो हो बरोबर,
समक्ष आल्यावर बघा ना सगळं काय.
मजा करतो. हा हा चालेल चालेल.
हा चालेल, मग येऊ का?
हा हा फोन करा.
तुम्हाला कळविते मी. हा हा फोन करते.
उद्याच होईल ना काम का आजच होईल?
उद्या काला फोन जर झाला तर वाटलं तर आज संध्याकाळीच.
अरे बापरे, मग इथं का कुठं?
आता इथं कोणी नाही ना घरात तुमच्या?
इथं काय आपलं घर आहे ना, कोणी नाही ना.
घरात कोणी नाही ना, मग इथंच बोलते ना, लांब काला जात बसेल.
चालतंय, इथं घेऊन ये.
हा येऊ का मग?
तुम्ही या बरं का स्वतः.
हो, आता म्हणजे मी सगळं सेटिंग लावली म्हणजे मी येणारच ना.
हा तुम्ही चाल.
मग तयारीत राहत तशी तुम्ही.
हो, लय भारी काम केलं तुम्ही.
हा बरं बरं, येऊ का मग?
तुम्हाला लागले काही खर्चायला वगैरे?
नाही, झाली माझी व्यवस्था, मी घेतले ना मागून ते दुसऱ्या माणसाकडून. माझे नका टेन्शन घेऊ, पण मला कसं तुमची थोडी दया येते ना, म्हणून मी ती म्हणले जाऊ द्या सावकाराला द्यावा सेटिंग लावून.
नको का? हा बरोबर चालेल.
हा येऊ का मग?
हो चालेल. लय दिवसापासून पाखरू पाहिलंच नाही, मजा घेतलीच नाही, आता मस्त मजा येतो. चायला बाप रे बाप, एक नंबर आहे बा. शांताबाई, अहो तुम्ही तिला घेऊन या बरं. किती दिवस झाले तुम्ही नुसतं माझ्याकडून पैसे घेऊन जाऊ राहिल्या. तिथं चेहरा दाखवतात, फोटो दाखवतात, त्याच्यावरच चालू आहे ना सगळं. हां, आज आणते, उद्या आणते, परवा आणते. हां, दीड लाख रुपये घेतले. कधी आणाल तिला तुम्ही? तुम्ही आता इथं या, माझ्या घरी या, माझ्या समक्ष आणा तिला, आणा बरं. मला दम नाही पटत बरं का आता. हां, लय झालं आता, डोकं आऊट झालं माझं एकदम. हां या लगेच या, चला ठेवा. नुसतं ताटकळत ठेवलं, याला काय अर्थ आहे?
सावकार येऊ का?
हा या.
काय तुम्ही लई तापले फोनवरती.
तापले म्हणजे?
अहो ह्या अशा गोष्टींना थोडा वेळ लागतो सावकार, थोडं धीराने घ्यावं लागत.
अहो किती वेळ लागतो?
एवढं तापून कुठं चालतं का?
अहो धीर म्हणजे किती धरायचा धीर?
मग ठीक आहे ना, मी आता एवढे पैसे तुम्ही टाकले ना, बरं किती पैसे झाले तुमचे आता?
हा
पहिले तीस, नंतर तीस, नंतर चाळीस, त्याच्यानंतर परत चाळीस, दीड एक लाख रुपये.
आता दीड मग दीड लाख झाले ना
हां बरं झाले ना सगळे पैसे मी तिला पाठवले.
सगळे, तरी येईन.
हो हां येईना नाही, त्यांचे रोज भाव वाढत राहते ना. आता आज येणार होती, पण मग काय झालं, ती म्हण आजचे रेट थोडे जास्त आहे,
हां, म्हणजे
अजून दहा हजारांनी वाढले ना रेट. तुम्ही चाळीस दिले ना काल, आता आज पन्नास म्हणून राहील ती.
हां, आणि
पन्नास ती म्हणे मी लगेच येते.
म्हणजे हे दीड दिले ते
ते झाले आता, ते दिले ना तिला
ते दीड आणि अजून
पन्नास.
मग काय दोन लाख?
अहो वय पहा तुम्ही तिचं. मग
मला काय कळून नाही राहील बा.
नाही नाही तुम्ही ना बघा मग तुम्हाला काय करायचं. पण
नाही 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 अहो मला काय वाटलं वीस तीस हजारात गंमत होईल.
काय सावकार, अहो बाई आहे, तिला सगळं शरीर द्यायचंय तुम्हाला. वीस तीस हजारात काय येतं? कपडे तरी येते वीस तीस हजारात.
मग तिला शरीर द्यायचंय ना, मला काय सगळं तिजोरी खाली करायचंय का तिच्यावर? काय बोलतो तुम्ही?
अहो काय सावकार तुम्ही काय बोलू राहिले? तिजोरी खाली म्हणजे मग पैसे दिव दिल्याशिवाय कसे येणार का? फुकाट येईल का? हा
अहो दीड लाख झाले ना,
मग दुसरीकडे बी तुम्ही गेले तुम्हाला पैसा द्यावाच लागेल ना.
मग एवढा एवढा थोडी द्या.
हा मग अहो लोक दहा दहा लाख रुपये एका एका टायमाला देत्या.
नाही हो, एवढे कुठे शक्य आहे का? तुम्ही आता तिला घेऊन या, तिला म्हणा ते दीडमध्ये घे करून म्हणा, बोलवा बरं तिला.
या बा मी तुम्हाला सांगते, तिचा फोन माझा मगाशीच झाला, तिने सांगितले पन्नास टाका लगेच येते मी.
लाव.
बघा काय करायचं तुम्हाला.
नाही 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 शक्य नाही, आता मी पैसे देऊ शकत नाही.
नाही तर ठीक आहे चालले मी, मला काय करायचं तेव्हा.
हा काय म्हणजे असंच हो तुम्ही चालले एकदम,
हा मग मी बसून काय करणार इथं?
म्हणजे तुम्ही मला दोघा दिला का?
याच्यात काय धोका आहे?
म्हणजे नाही तर पैसे द्या परत, जाऊ द्या.
पैसे?
मग ती पण येत नाही, तुम्ही पैसे पण देत नाही, कसं काय चालेल असं?
अ सावकार तुम्ही जेवढे पैसे दिले ना सगळे तिच्या फोन पेवर फोन पे केले. पैसे कुठून देणार मी तुम्हाला?
मग तिला सांगा ना.
काय सांगा तिला? तिला सांगितलं मी, ती म्हणते आमच्याकडे लागेल तेवढं कस्टमर पडेल, पन्नास टाकीत असले तर येते. हा मग ते तुम्ही पहा आता काय करायचं ते. आता आजचं शेवटचं पाहू, शेवटचे तुम्ही पन्नास टाकत असेल तर येईल, नाही तर मग जाऊ द्या.
नाही नाही सोडून द्या विषय, एवढा वेळ लागतो काय?
नाही मग ते तुमचे पैसे बी नाही मिळणार आता, मी चालले निघून. हा
मी पैसे सोडणार नाही, भुजंगराव सावकार म्हणता मला. हा
हो सावकार तुम्ही मला का दम देऊ राहिले? ते पैसे काय मी घेतले का असं वाटू राहिलं का तुम्हाला? मी त्या पोरीला टाकले ना, मग तुम्ही मला का दम देताय? या बा मला जास्त दम नका देऊ, नाही तर मी पोलीस कंप्लेंट करील ना तुमच्यावर.
पोलीस कंप्लेंट कसली?
पोलीस कंप्लेंट कसली म्हणजे हेच ना, सांगते ना पोलीस स्टेशनला जाऊन का तुम्ही त्रास देऊ राहिले आम्हाला. हा सांगू का हे सगळं
कोणाला त्रास दिला मी?
कोणाला म्हणजे मला? माझ्याकडे पैसे मागू राहिले ना तुम्ही.
मागताय ना, मी कुठून द्यायचे? तुम्ही काय म्हणले, ती पोरगी येत नाही, पैसे देऊन टाका. मी पैसे कुठून द्यायचे? तिला दिले ना ते.
तिच्याकडून द्या ना मला घेऊन.
ती देत नाहीये, ती कशी देणार पैसे आता? असे एकदा दिलेले पैसे परत नाही घे देती त्या. एक तर ती आधीच बोलली होती मी दोन लाख रुपये घेते एक खट्टी, मग तुम्ही ते टप्प्याटप्प्याने दिले, तीस हजार दे, चाळीस हजार दे, वीस हजार दे.
हा.
एकदा जर दिले असते तर हे दहा वेळेस कशाला मला तुमच्या दारात यायला लागलं असतं? उलट माझ्या डोक्याला ताण झाला. मी सतरा वेळेस तुमच्या दारात आले तुमचं जुगाड जमवायसाठी. माझा किती तोटा झाला त्याच्यामध्ये. जाऊ का पोलीस स्टेशनला, सांगू का सगळं? तुमच्या इज्जतीचा प्रश्न आहे. तुमचं लय मोठं नाव आहे भुजंगराव सावकार, सगळी दुनिया तुम्हाला ओळखीती.
हो हो.
उद्या पोलीस स्टेशनला गेले ते पोलीस थुकतील तुमच्यावर, म्हणशील सावकार हे धंदे करतो का? मग तुम्हाला सांगा काय करायचं ते, जाऊ का नको जाऊ?
नाही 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 हो, जाऊ द्या, विषय सोडून द्या. गेले ते दीड लाख पाण्यात.
हा हा
ती पोरगी बी जाऊ द्या आणि तुम्ही बी जा, निघा, जाऊ द्या.
हा आम्ही जाते.
मला आहे ना दुर्बुद्धी आली होती म्हणून हे असं झालं.
हम्म मी काही इथं राहायला नाही आले.
हम्म. गोरी
पोरी लागा त्यांना पैसा नको द्यायला.
बापरे, काय व्यापार फसलो. चायला हे गोरी चिट्टी पोरगी पाहिली, कमी व्हायची पाहिली आणि गेलो पागळून आणि गेलो लुटला गेलो. पोलिसाची धमकी दिली. आपण कुठं त्या मॅटरमध्ये अडकायचं? आपला एक तर सावकारी पेशा, लोक थुकतील.
हरामखोर साला, फी मागायला गेले पोरीच्या शाळेसाठी तर मला म्हण माझ्याकडे पैसे नाही, आणि लोकांना एवढले पैसे वाटितो. मला नावाची शांती म्हणताय. हां, कसा याला चुना लावला. तुला पोर पाहिजे काय कवळ्या वयाची? हां, तिथं चांगले दीड दोन लाख रुपये भरले. तुला पोर नाही, तुला डंगरीसुद्धा भेटायची नाही टाकल्या. तू असाच मरशील, असा तळतळाट आहे माझा. बस आता बोंबलत चालले घरी.